हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चौदा जानेवारी वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे भोगी. भोगी हा एक संक्रांतीचाच भाग असतो आणि संक्रांत हा सण एकूण तीन दिवस चालत असतो. तीन दिवसामधला पहिला जो दिवस असतो तो म्हणजे भोगी. तर या भोगीच्या दिवशी उपभोग आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्रांची पूजा केली जाते. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी, प्रसिद्ध भाजी बनवली जाते, म्हणजे मिक्स भाजी आपण या दिवशी बनवत असतो. आणि भोगी हा जो सण आहे तर तो जानेवारी महिन्यामध्येच येत असतो आणि या महिन्यामध्ये बघा खूप जास्त थंडी असते, त्यामुळे भोगीची भाजी ही जी असते तर ती यामध्ये बरेचसे आयुर्वेदिक गुणधर्म असतात, नैसर्गिक गुणधर्म असतात आणि त्यामुळे या भाजीचं सेवन करणं हे अतिशय चांगलं मानलं जातं. या भाजीमध्ये ऊस, हुरडा, बोर, त्याचबरोबर वांगे, शेंगदाणे, पावटा, हरभरा तसेच ज्वारी किंवा बाजरीची भाकरी आणि त्यामध्ये तीळ घालून आपण जर ह्याची भाकरीही बनवली जाते. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये बघा उष्णता निर्माण होते आणि त्यामुळे ही जी वैशिष्ट्य आहेत तर ती या भोगीच्या दिवशी या सगळे पदार्थ बनवण्याच्या मागची तुम्हाला मी सांगितलेली आहेत. तर बघा भोगीच्या दिवशी आपण सगळ्या भाज्या या मिक्स करून याची भाजी बनवतो. भोगीच्या दिवशी आपल्याला अशी एक भाजी आहे तर ती सुद्धा आपल्याला सेवन करायची नाहीये. तर त्यामुळे कळत न कळत तुम्ही जर या भाजीचं सेवन केलं तर त्याचे तुम्हाला दोष लागू शकतात आणि घरातनं लक्ष्मी निघून जाते आणि त्यामुळे अनेक संकटांना, अडचणींना सुद्धा तुम्हाला सामोरं जाऊ लागू शकतं. तर अशी कोणती भाजी आहे आणि जी आपल्याला या दिवशी खायची नाहीये तर हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्या नक्षत्रांची गोष्ट म्हणजे बघा आपल्या दिवशी चुकून सुद्धा आपल्याला या दिवशी मांसाहार करायचा नाहीये. अंडी असतील, मासे असतील, चिकन असेल, मटण असेल, हे जे पदार्थ आहेत तर ते आपल्याला चुकून सुद्धा या दिवशी आपल्याला सेवन करायचं नाहीये आणि आपल्या घरामध्ये आपल्याला बनवायचं नाहीये, बाहेर सुद्धा जाऊन आपल्याला खायचं नाहीये. भोगीच्या दिवशी रविवार आहे, मग चिकन खाल्लं तर चालेल का? तर नाही, तुम्हाला चुकून सुद्धा या दिवशी मांसाहार अजिबात करायचा नाहीये. त्याचबरोबर रविवार आहे आणि या दिवशी भोगी सुद्धा आलेली आहे, तर आपल्याला या दिवशी अद्रक म्हणजे आलं जे आहे तर ते आपण याचं सेवन सुद्धा आपल्याला चुकून सुद्धा करायचं नाहीये. भोगीचा दिवस असला तर हा भोगी जी आहे तर ती रविवारी आहे आणि त्यामुळे आपल्याला अद्रक किंवा आलं जे आहे याचं सेवन आपण करायचं नाहीये.
त्यानंतर आपल्याला या दिवशी भोपळा जो आहे म्हणजे दुधी भोपळा जो आहे जो आतून पांढरा असतो आणि बाहेरून हिरवा असतो, तर असा दुधी भोपळा सुद्धा आपल्याला या दिवशी चुकून सुद्धा खायचा नाहीये आणि आपल्या घरामध्ये त्याला कट सुद्धा करायचा नाहीये. तर उद्या रविवार आणि भोगी आहे, तर या दिवशी आपल्याला दुधी भोपळा खाणं पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. कारण या दिवशी पहा देवांना आपण जो नैवेद्य ठेवणार आहोत तर त्या नैवेद्यामध्ये हे जे दोन नैवेद्य आपण ठेवत असतो तर या देव नैवेद्यामध्ये सुद्धा आपल्याला कांदा लसूण वापरायचा नाहीये. त्यामुळे कांदा आणि लसूण याचा वापर आपल्याला कोणत्याही भाजीमध्ये करायचा नाहीये किंवा आपल्याला तो खायचा देखील नाहीये. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी आपल्याला लाल रंगाच्या ज्या भाज्या असतात तर त्याचं सुद्धा सेवन करायचं नाहीये. आता लाल भाज्यामध्ये बीट असेल किंवा लाल माठ असेल तर याचं सेवन सुद्धा आपल्याला करायचं नाहीये. लाल कलरच्या ज्या डाळी असतात म्हणजे मसूर डाळ असेल किंवा इतर कोणत्याही ज्या डाळी असतील किंवा कडधान्य असतील तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी खायची नाहीये. तर सांगितल्याप्रमाणे या ज्या भाज्या आहेत किंवा या ज्या डाळी आहेत तर त्या पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत आणि खायच्या नाहीये. तर या भाज्यांचं सेवन तुम्हाला उद्याच्या दिवशी करता येणार नाही. ज्या भाज्या सांगितलेल्या आहेत तर ते सर्व जे काही नियम आहेत तर ते नियमानुसार किंवा पुराणांमध्ये हे सर्व सांगितले गेले आहेत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पूर्वीपासून हे नियम जे आहेत तर ते पाळले गेले आहेत आणि यामागे सुद्धा एक आध्यात्मिक आहे, आध्यात्मिक याचं सुद्धा काहीतरी कारण आहे, वैज्ञानिक सुद्धा याचं कारण आहे आणि त्यामुळे आपल्याला आपल्या आरोग्यासाठी हे नियम पाळणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर पहा पूर्वीच्या वेळेला हॉस्पिटल दवाखाने जे आहे तर ते नव्हते किंवा कमी होते, कारण जे लोक आहेत तर ते कधी आजारी पडत नव्हते, कारण जे काही शास्त्रामध्ये आणि पुराणामध्ये सांगितलं गेलं आहे तर त्या नियमांचं पालन हे पूर्वीचे लोक करत होते आणि त्यामुळे त्यांचं आरोग्य जे आहे तर ते उत्तम राहत होतं आणि त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा दवाखाना किंवा औषधांची गरज ही पडत नव्हती. त्यामुळे त्यांचे जे त्यामुळे आत्ताच्या या जीवनशैलीमध्ये आपण जर बघायला गेलं तर आपण कुठल्याही पुराणानुसार जे काही नियम सांगितले जातात तर ते आपण पाळत नाही आणि त्यामुळेच आपल्याला हे जे काही भोग असतात किंवा आपल्याला हा जो काही त्रास आहे तर तो सहन करावा लागतो. तर त्यामुळे तुम्हाला हे जे नियम मी सांगितलेले आहेत तर ते तुम्हाला कम्प्लिटली वर्ज्य करायचे आहेत किंवा या ज्या भाज्या सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत. तर बघा जेव्हा आपण नियम पाळत नाही तर त्याचे सुद्धा भोग आपल्याला लागत असतात आणि भोग लागले की आपल्याला ज्या काही अडचणी असतात किंवा दुःख असेल, दारिद्र्य असेल तर ते सुद्धा आपल्याला भोगावं लागतं आणि ही अशा प्रकारची संकट आपल्या मागे लागत असतात. आणि म्हणूनच जर आपलं हे भोग आपल्याला कमी करायचं असेल किंवा हे दुःख आपल्याला संपवायचं असेल तर आपल्याला या दिवशी ह्या ज्या भाज्यांचं सेवन आहे तर ते अजिबात करायचं नाहीये. तर तुम्ही हे नक्की करा. आता यामध्ये जर तुमचं ह्या ज्या मी भाज्या सांगितलेल्या आहेत तर त्यामधल्या भाज्यांपैकी जर तुमचं एखादं आयुर्वेदिक औषध असेल आणि त्याच्यामध्ये तुमच्या या औषधांमध्ये यापैकी कुठल्याही एका वस्तूचा जर त्याच्यामध्ये समावेश असेल तर तुम्ही कृपया तुमचं औषध चुकवू नका, औषध तुम्हाला घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला पाळणं शक्य नसेल तर तुम्ही नाही पाळलं तरीही चालेल, कारण सर्वात प्रथम आपली तब्येत असते.
तब्येत सांभाळूनच तुम्हाला या सर्व नियमांचं पालन करायचं आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.